मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला गेले अनेक दिवसांची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा अखेर शनिवारी संपली आणि राज आणि उद्धव यांचं मनोमिलन झालं म्हणण्यास काही आता वावगं राहिलेलं नाही. राज ठाकरे यांनी कोपरखळी मारता मारता एक गोष्ट याच्यात सांगून दिली. त्या गोष्टीवर पण मी येणार आहे की ती गोष्ट अशी होती की त्यांचं वाक्य असं होतं की सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना जे जमलं नाही किंवा इतरांना जे जमलं नाही मला आणि उद्धव यांना एकत्र आणण्यामध्ये, ते फडणवीसांनी करून दाखवलं. या त्यांच्या एक वाक्याचं विश्लेषण मी नक्की करणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला महायुतीला पर्याय सापडलेला आहे. मतदारांना एक महायुतीला पर्याय सापडलेला आहे. मनसे आणि शिवसेना एकत्र आली तर महायुतीसमोर एक मोठं आणि कडवं आव्हान उभं राहू शकतं. परंतु येत्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या सर्व गोष्टी पाहता राजकारण कसं असेल हे आजच्या आपण व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागे अनेक कंगोरे आहेत. कारण उद्धव ठाकरे महायुतीतून बाहेर पडल्यानंतर या शिवसेनेला भगदाड पाडण्याचं काम भाजपने केलं आणि शिंदेसेना वेगळी झाली. शिंदेसेना वेगळी झाल्यावर बहुतांशी उद्धव सेना ही रिकामी झाली. त्यामुळे उद्धव सेनेनं महाविकास आघाडीमध्ये जाऊन आपला नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण तिथे फार त्यांना यश मिळालं नाही. जे लोकसभेत यश मिळालं ते यश काय त्यांना सत्तेपर्यंत पोहोचू शकलं नाही. महाविकास आघाडीच्या किंवा जे इंडिया आघाडी होती त्यांना सत्तेपर्यंत काय नेऊ शकलं नाही. त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महाराष्ट्रात त्यांना खूप अपेक्षा होत्या, ज्या लोकसभेमुळे त्यांच्या अपेक्षा वाढल्या होत्या, त्या विधानसभेत अक्षरशः भुईसपाट झाल्या. त्यामुळे ती आशा गेली. आता सर्व वातावरण बघता महाविकास आघाडीला काय फार चांगलं वातावरण आहे आणि एकतर्फीच ते निवडणुका जिंकतील अशी शक्यता फार कमी आहे. कारण याला कारण म्हणजे भाजप प्रबळ आहे का, तर मित्रांनो अजिबात नाही. मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगतो, नरेंद्र मोदी किंवा भाजप हे प्रबळ नाही आहेत, पण ते प्रबळ दिसतात. तर का दिसतात? त्यांचे शत्रू जे आहेत ते एक होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा त्यांना इवलंसं यश मिळतं तेव्हा ते मोठी स्वप्न रंगवतात. स्वप्न रंगवण्यामागे काही नाही, पण त्याला एक व्हिजन लागतं मित्रांनो. जे व्हिजन एकत्र घेऊन लढण्यामध्ये कोणाला स्वारस्य नाही. आज तुम्ही बघताय काँग्रेसची अवस्था किती दारुण झाली महाराष्ट्रामध्ये असेल आत्ता, म्हणजे निवडणुकीनंतर म्हणतोय बरं मी, निवडणुकीनंतर कुठे काँग्रेसची कुठे हे तर दिसतंय का काँग्रेस आहे महाराष्ट्रामध्ये, असं काहीसुद्धा दिसत नाही. देश पातळीवर जरी म्हटला तर काँग्रेसचे अध्यक्ष कुठल्या बातमीनं चर्चेत राहिलेत किंवा काँग्रेसनं प्रचंड मोठं आंदोलन उभारलं आहे वगैरे असं काहीसुद्धा झालेलं नाही. राष्ट्रवादीचीही शरद पवार गटाची अवस्था तीच आहे. आणि हे विरोधी पक्ष जे एकत्र यायला पाहिजे ते एकत्र येतात, पण त्यांना एवढी गळती लगेच लागते की काय विचारायला नाही. म्हणजे इंडिया आघाडी झाली, इंडिया आघाडी झाल्यानंतर काही दिवसांनी म्हणजे जवळपास 1-1.5 महिन्याने मोठी त्यांची मीटिंग झाली मुंबईमध्ये, कॉर्पोरेट मीटिंग होते असते वगैरे. मुंबई अक्षरशः विरोधी पक्षाच्या नेत्याने फुलून गेली होती. असं वाटलं की भाजपला एक समर्थ पर्याय म्हणून इंडिया आघाडी पुढे येईल, पण तसं काहीसुद्धा झालं नाही. पहिली तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, नंतर हळूहळू एकजण बाहेर पडल्या आणि जे आहेत ते उदासीन आहेत, त्यांना एकत्र राहण्यात काय अर्थ नाही. तर ह्याच्यामुळे असं झालं, उद्धव ठाकरेंची एक गोची झाली की त्यांना पुढच्या लगेच जे काय आपण सत्तात वगैरे येतो, आपण स्वप्न बघतो, ते स्वप्न फार दूर वाटायला लागलं. आणि तो एक विषय असा होता की त्याच्यात मध्ये एक अशी चर्चा रंगली आणि महत्त्वाची म्हणे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पण खडा टाकला एक त्यांना पत्रकार, आणि त्या पत्रकारांनी पण विचारलं त्यांना प्रश्न त्याच अनुषंगानं, आणि त्यानुसार त्यांनी खडा टाकला की बाबा महाराष्ट्राच्या भल्यापेक्षा कोणताही प्रश्न मोठा नाही. म्हणजे मी आणि राज ठाकरे एकत्र येऊ मी आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतो, हे एकत्र येणं काय फार मोठी गोष्ट नाही आहे असं त्यांनी मत मांडलं. आणि त्यानंतर ह्या विषयाची नव्यानं चर्चा सुरू झाली, दोघे भाऊ एकत्र येणार का वगैरे वगैरे. त्यानंतरच्या चर्चा रंगत गेल्या रंगत गेल्या रंगत गेल्या आणि शेवटी हिंदीचा मुद्दा, हिंदी पहिलीपासून कंपल्सरी करण्याचा मुद्दा आला आणि त्या मुद्द्याच्या शुभमुहूर्तावर, त्या मुद्द्यावर लढताना एक शुभमुहूर्त पाहून हे दोन्ही भाऊ एकत्र आले. महत्त्वाचं म्हणजे एकत्र येण्याकडे पाहताना उद्धव ठाकरे यांनी जे भाषण केलं, राज ठाकरे यांनी तसं पुढे काय होईल त्याचा काहीच त्यांच्या भाषणात उल्लेख दिसला नाही, परंतु उद्धव ठाकरे मात्र नेहमी आशावादी दिसले. उद्धव ठाकरे यांनी एक वाक्य बोलले ते त्यांचं की आम्ही एकत्र आलो आहे एकत्र राहण्यासाठी. हे त्यांचं वाक्य पुढच्या भविष्यकाळासाठी खूप काही सांगून जातं की उद्धव सेनेची वाटचाल आता पुढची कशी असणार आहे. त्यांना मनसेची साथ घ्यायची आहे. दोन्ही पक्ष जर आपापली पायरी ओळखून जर राहिले आणि ज्यावेळी कधी भांडणाचा मुद्दा येईल तेव्हा दोन्ही पक्ष दोन दोन पायऱ्या बाजूला, दोन दोन पायऱ्या खाली उतरून जर त्यांनी चर्चा केली तर दोन्ही शेवटी दोघेही चुलत भाऊ का असेना पण भाऊ आहेत. मित्रांनो, काय माहिती आहे का, मराठी माणसं ही भाऊबंदकीमध्ये खूप अडकलेली आहेत. ते दुसऱ्याला जागा देतील, दुसऱ्याचं भलं करतील, पण आपल्या भावाचं करणार नाहीत. ही भाऊबंदकीचा जो शाप आहे मराठी माणसाला ना, तो खूप अवघड आहे. तुम्ही गुजराती माणसं बघा, गुजराती भाऊबंदकी त्यांच्यामध्ये नाहीच, पण मित्रांनो त्यांच्या शेजारचा जर माणूस कोणी असेल तर ते त्याला महाराष्ट्रात घेऊन येतात. म्हणजे आता महाराष्ट्रात एखाद्याने व्यापार सुरू केला एखाद्या गुजरात्यानं, तर तो दुसऱ्या गुजरात्याला घेऊन येतो, भले का शेजारी का असेना, आणि तो त्याच्यावर प्रचंड विश्वास दाखवतो, जेवढा आपण आपल्या भावावर पण दाखवत नाही. हा आपल्याला शाप आहे ना, तोच शाप या राजकारणामध्ये उद्धव आणि राज ठाकरेंना आहे असं म्हणावं लागेल. आता हे दोन्ही पक्ष एकत्र आले आहेत, जवळपास आले, जमा आहेत. आता पुढची येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना एक समर्थ पर्याय देता येईल का हे पाहणं एक औत्सुक्याचं आहे. महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडी अक्षरशः दुभंगल्यात जमा आहे. कारण तुम्ही पाहताय काँग्रेसनं एकला चलो, मी मगाशी म्हटलं तुम्हाला की नरेंद्र मोदी प्रबळ आहेत असं मी म्हणत नाही, किंवा भाजप प्रबळ आहे असं मी म्हणत नाही, असं नाहीच म्हणायला पाहिजे. प्रबळ एखादा माणूस असतो म्हणजे काय असतो, त्याला टप देणारा दुसरा कोणी नसतो म्हणून तो प्रबळ असतो. मित्रांनो, इतिहासामध्ये डोकावलं तर अफजल खानाला खूप मोठा शक्तिशाली मानायचे, पण तो शक्तिशाली का होता तर तोपर्यंत शिवाजी महाराजांना भिडण्याची त्यानं धाडस केलं नव्हतं. आणि जेव्हा त्यानं ते धाडस केलं तेव्हा त्याला कळलं की शक्तिशाली अफजल खान नाही तर छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की एखादा माणूस प्रबळ आहे, एखादा माणूस, एखादा विद्यार्थी वर्गात नंबर 1 येतो, याचा अर्थ काय, तो खूप हुशार आहे हे सत्य आहे, पण त्याच्यापेक्षा हुशार कोणी नाही म्हणून तो नंबर 1 आहे. तसंच भाजपमध्ये सुद्धा असंच सुरू आहे. भाजप काय प्रबळ अजिबात नाही. तुम्ही जर राज्यातली त्यांची मंडळी घेतलात, राज्यातले पदाधिकारी बघितलात तर कोणाकडे पाहून तुम्ही मत देणार असं कोण हे आहे सांगा. जसं देशामध्ये नरेंद्र मोदीकडे पाहून मतदान करणारे खूप लोकं आहेत अजूनही, तसं भाजपमध्ये आता कोण असा माणूस आहे की ज्याच्याकडे बघून मतं द्यावं, कोणीसुद्धा नाही. आता भाजपला जे यश मिळतं ते त्यांच्या नशिबानं, ते जे खेळ खेळतात ना त्याच्यावर ते यश मिळतं आहे. आणि विरोधी पक्षाचं तुम्हाला सांगितलं, आता महाविकास आघाडीचे बघा तीन पक्ष आहेत मोठे, ते तिघा पक्षांची तोंडं तीन दिशेला आहेत. म्हणजे ते त्यांचं कशात काय नाही तरीसुद्धा ते म्हणतात एकला चलो रे. म्हणजे काँग्रेसचं विशेष करून म्हणतो, शिवसेनेचं खूप आहे पण काँग्रेससुद्धा म्हणते मी एकला चलो रे. म्हणजे अशी त्यांची ही आहे, म्हणजे ते एकत्र फार काळ येत नाही, त्यामुळे भाजप सत्तेवर येतो. तर आता आपण येऊया ह्या महत्त्वाच्या विषयाकडे. तर त्यामुळे उद्धव ठाकरे जे आहेत त्यांना पुढच्या काही गोष्टी कळल्या की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील, त्यावेळी आपलं असं काय होईल, त्यामुळे त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. आणि आता तुम्ही बघितला जी शनिवारी जी सभा झाली, विजयी मेळावा जो झाला, त्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी व्यासपीठावर गेल्या क्षणी राज ठाकरेंना मिठी मारली.
राज ठाकरेंनीही सन्माननीय उद्धव ठाकरे असा उल्लेख केला आणि उद्धव ठाकरेंनीही तसंच केलं. आता हे दोन्हीही भाऊ जे बाळासाहेब ठाकरे हयात असताना पूर्वीची जी शिवसेना होती त्या शिवसेनेत एकत्र होते, एकत्र लढले. पण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेतून हळूहळू काढता पाय घ्यायला लागल्यानंतर उद्धव ठाकरेंकडे ताब्यात जशी शिवसेना गेली तसतसे राज ठाकरे त्याच्यातून बाहेर पडायला लागले, असं झालं. पण आता दोन्ही पक्ष अलगच राहतील, कुठला पक्ष कुठल्या पक्षामध्ये विलीन न होता ते दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढण्यापेक्षा एकत्र येऊन लढतील आणि नंतर मग जिथे कुठे सत्ता येईल तिथे दोन्ही पक्ष वेगवेगळे पक्ष म्हणून सत्ता उपभोगतील, असं सध्याचं चित्र आहे. मित्रांनो, सध्याच्या राजकीय खेळी पाहता भाजपने जो हिंदीचा मुद्दा आणला पहिलेपासून, हिंदी सक्तीची, तर ते का आणला असावं? तर असं याचं खातरजमा केली किंवा आपण चाचपणी केली तर असं दिसतं की मुंबईमध्ये जी हिंदी भाषिक लोकं आहेत तर ती हिंदी भाषिक लोकं हिंदी मतं आपल्याला मिळावीत, ही पहिली गोष्ट होती त्याच्यामागे. आता बघा, ह्या हिंदी भाषेच्या मुद्द्यावर ना अजित पवार गट त्या मुद्द्यावर पडला किंवा ना शिंदे सेना पडली. फक्त भाजपने एकतर्फी हा विषय काढला आणि तेच एकतर्फी काय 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 करतायत. हे दोन्ही गट जे आहेत त्यांची मतं, त्यांची मराठी मतं ती आपल्याला पडतीलच युतीचा भाग म्हणून. भाजपची गणितं बघा बरं, प्लस हिंदी भाषिक पण आपल्याला पडली पाहिजेत मतं, याच्यासाठी त्यांनी हिंदीचा विषय काढला. मुंबईचा विषय चालला आहे बरं आपला, मुंबई महापालिकेचा, त्यामुळे त्याने हा विषय काढला. आता महत्त्वाचं म्हणजे मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे सेना हे एकत्र आल्यानंतर त्यांना पहिली मतांची गणितं मांडावी लागतील, त्यानुसार त्यांची भूमिका पुढच्या काळात ठरवावी लागेल. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, भाजपचा फार प्रभाव मुंबई महापालिकेत नाही, ना शिंदे सेनेचा फार आहे, आहे शिंदे सेनेचा पण तो फार नाही. त्यांना त्यांची महायुती बाजूला करणं हे काय फार कठीण नाही आहे. फक्त मतं कोणाची कुठल्या पक्ष कुठल्या ह्याची किती आहेत, म्हणजे उदाहरणार्थ गुजराती लोकं असतील तर त्यांची मतं किती आहेत, ह्या सगळ्यांची मतांची मोट कशी बांधता येईल या आणि त्यानुसार आपली भूमिका कशी ठेवता येईल याचा दोन्ही भावांनी विचार करणं गरजेचं आहे. उगाचच हिंदी भाषेला विरोध करणं ठीक आहे, त्यांची भूमिका चुकीची आहे असं अजिबात नाही. ज्या भाषेची ज्या राज्यात आपण राहतो तिथली भाषा आपली स्थानिक आली पाहिजे. आणि इतके वर्ष राहण्यासाठी मी असं म्हणत नाही की आला रेल्वेतून उतरला आणि त्याला ही मराठी भाषा आलीच पाहिजे असं नाही म्हणत, पण ही वर्षानुवर्षे जे राहत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे नाही आली ना तर त्यांची शिकण्याची तर तयारी पाहिजे. जे परवा एका उद्योजकाने सांगितलं मनसेच्या, मी एक बोलणार नाही, बोलणार आणि बोलणार नाही म्हणजे काय, तुम्ही जर तिकडची दक्षिणेकडची जी राज्य आहेत तिकडे गेलात आणि तुम्ही असं सांगितलं मी बोलणार नाही, ते डायरेक्ट शिल्लकच ठेवणार नाही. आपण निदान त्यांना व्यवस्थित ट्रीट तरी करतो आहे. मी शिकून घेईन ही सभ्य भाषा झाली ना. तुम्ही महाराष्ट्राचं खाताय आणि तुम्ही इथल्याच लोकांना अशी जर अशी उर्मटगिरी केला तर कोणी ऐकून घेणार नाही. तर ही जे पण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठलाही धोका पत्करायचा नसेल तर या मतं कुठल्या याची किती आहेत, हिंदी भाषिक किती आहेत, उत्तर गुजराती किती आहेत, ह्या मतांची मोठ बांधायला, भैये लोकं किती आहेत त्याच्यामध्ये, ह्या सगळ्यांची मोठ बांधायला लागेल आणि त्यानुसार त्यांची भूमिका त्यांना निदान निवडणुकीपुरती तर ठेवायला लागेल. तर असं जर केलं तर भाजपला हरवणं फार कठीण गोष्ट नाही आहे. मी अगोदर म्हणतो की भाजप जो आहे ना तो त्यांच्या भूमिका वारंवार बदलतो. तो भूमिका कोणती ठेवतो निवडणुकीच्या काळात, जी तो पहिले मतांची बेरीज मांडतो की कुठली मतं किती मिळायला पाहिजेत आपले, तर आपल्याला विजय साजरा करता येईल, त्यानुसार ते भूमिका ठेवतात. तशी मनसे आणि शिंदे उद्धव सेनेनं ठेवली पाहिजे. आता आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर येऊया आणि महत्त्वाचं म्हणजे हे सांगण्यापूर्वी, त्या प्रश्नावर येण्यापूर्वी, उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र आले ते महाराष्ट्राच्या हितासाठी खूप चांगलं आहे. कारण महाराष्ट्रातली जी राजधानी मुंबई जी आहे ती भाजपच्या ताब्यात गेली तर मग ज्या गोष्टी आज आरोप होत आहेत ते खरे व्हायला वेळ लागणार नाही. कारण भाजपचा मुंबईवर डोळा आहे. मुंबईचं महापालिकेचं जे बजेट आहे ते महाराष्ट्र सरकारच्या बरोबरीचं बजेट आहे मित्रांनो. त्यावरून तुम्हाला मुंबई महापालिकेवर डोळा का भाजपचा आहे तुम्हाला कळू शकेल. भाजपमध्ये गुजराती लोकं घुसवतील आणि मराठी तिथून हळूहळू हद्दपार होईल. तुम्हाला मला कळणार सुद्धा नाही. आज तुम्ही बघताय, परवा मनसेचं उदाहरण, एक जो उद्योजक होता तो कसा कुठल्या तऱ्हेनं बोलत होता एका मराठी सैनिकाशी, मराठी मनसे सैनिकाशी. हे तुम्ही जर पाहिलात तर आपल्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे भाजपच्या हाती मुंबई महापालिका जाणं हे खूप धोक्याचं राहील. पण राज ठाकरेंनी एक वाक्य बोलले की जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही, इतर कोणाला जमलं नाही आम्हाला एकत्र आणणे, ते फडणवीसांना जमलं. माझा राज ठाकरेंना सल्ला आहे आणि उद्धव ठाकरेंना सल्ला आहे की तुम्ही आज जे कोणी राजकारणात आहात ते फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंमुळे. तुमच्या आयुष्यातून जर बाळासाहेब ठाकरे वजा केलेत तर तुमच्या आयुष्यात काहीसुद्धा येणार नाही. ना तुम्ही कुठे नोकरी करत, ना कुठे धंदा करीत. ज्या बळावर तुम्ही स्वतःच्या बळावर इतर लोकं जी असतात, म्हणजे मिडल क्लास जी लोकं असतात, त्यांची मुलं जी असतात ती काय आईवडिलांचं नाव वापरून पुढं जात नाही. भलेही त्यांचे उपकार असतात त्यांच्यावर, असं काय नाही की कुठल्या आईवडिलांचे नसतात, पण ते स्वतःच्या बळावर पुढे जातात, स्वतःचं करिअर निवडतात. तसं तुम्ही काय केलं नाही. तुम्ही जे वडिलोपार्जित करिअर आहे बाळासाहेब ठाकरेंनी जे दिलेलं आहे त्याच्या शिदोरीवर तुम्ही जगता आणि त्याच्या शिदोरीवरच मोठे झालेत. मग त्यांची जर एक इच्छा होती की तुम्ही दोन्ही भावांनी एकत्र राहावं तर ते एकत्र राहायला पाहिजे होतं. फडणवीसांनी तुम्हाला एकत्र करणं हे तुमचं कमनशिबेपणाचं लक्षण आहे. फडणवीसांचा तुम्ही जो उद्धार करताय त्याच्यापेक्षा चार बोटं तुमच्याकडे आहेत.
फडणवीस काय चांगले नेते आहे असं मी म्हणत नाही, कारण गेल्या काही वर्षामध्ये, काही महिन्यांमध्ये त्यांनी जे निर्णय घेतले त्याबद्दल फडणवीसांचं मत प्रचंड वाईट झालेलं आहे. पण राज ठाकरेंनी हे वाक्य जे बोलले ते त्यांना खूप कळायला पाहिजे त्या गोष्टी, की तुम्ही तुमच्या काकासाठी, ज्या काकाने तुम्हाला मोठं केलं आणि ज्या काकांना तुम्ही आयुष्यातून वजा केले तर तुम्ही मायनसमध्ये पण राहणार नाही. तर तुम्ही दोघाही भावांना कळायला पाहिजे होतं की कुणीतरी एकत्र येण्यासाठी दोन पावलं पुढे यायला पाहिजे होतं. महाराष्ट्रात आज तुमची खूप मोठी ताकद राहिली असती, पण ती तुमच्या कर्मामुळे गेली, ती काय भाजपने घालवलेली नाही. तुम्ही आपणहून वेगळे झाला, जेव्हा भाजपचं अस्तित्वही महाराष्ट्रात फार नव्हतं त्यावेळी तुम्ही वेगळे झालात आणि झालात ते झालात, एक डोक्यात राग असतो त्यांना वेगळे झालात. पण ते बाळासाहेब ठाकरेंना आयुष्यभर ते बोचत राहिलं आणि ती बोच घेऊनच, ते शल्य घेऊनच बाळासाहेब ठाकरेंनी मृत्यूला कवटाळलं. त्यांच्या वृद्धपणाच्या काळात, अखेरच्या काळात जर तुम्ही एकत्र आले असतात तर महाराष्ट्रात म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी या जगाचा निरोप घेताना निदान समाधानाने डोळे मिटले असते. पण तसं तुम्ही केला नाहीत आणि आता फडणवीसांना हिणवताय. खरंच तुमच्या दृष्टीनं फडणवीस, महाराष्ट्रावर फडणवीसांचे उपकार आहे असं म्हणायला लागेल. तर कधीही आपण वाक्य बोलतो ते आपल्याला खरंच या गोष्टीचं भान राहिलं पाहिजे की आपण नेमकं काय करतोय. तुम्ही डोक्यावर आणून भाजपला बसवले, तुमच्यामुळेच भाजप बसलं डोक्यावर इथे महाराष्ट्रीयांच्या. तुम्ही जर दोघे भाऊ एकत्र राहिला असतात तर भाजपची येण्याची ताकद राहिली नसती. बाळासाहेब ठाकरेंचा काळ बघा, ज्यावेळी भाजपची लोकं मातोश्रीवर जाऊन युतीचं बोलणी करायचे, आज तुम्हाला तिकडे जायला लागत होतं युती होई असेपर्यंत. ही तुम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत, ह्या गोष्टी ज्या तुमची जी ही आहे घसरण जी आहे ती तुमच्या नशिबानं झालेली आहे आणि तुमच्या कुकर्मांमुळे झालेली आहे. तुम्हाला भाऊ नको, दुसरा कोणी चालेल. ही जी तुमची वाईट वृत्ती आहे ना, ती वाईट वृत्ती, त्यामुळे तुमचं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला त्या दृष्टीनं फडणवीसांनी चांगलं काम केलं असं म्हणायला लागेल. नक्कीच नक्कीच त्यांनी चांगलं काम केलं. मित्रांनो, आज थांबूया या व्हिडिओमध्ये, पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.